जनतेचं खुलं व्यासपीठ, Maharashtra Today News.
Mission for Transformation of Rural Districts मित्र व जागतिक बँकेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दोन दिवसीय जिल्हाधिकारी परिषदेत महास्ट्राईड उपक्रमाअंतर्गत गडचिरोली जिल्ह्याच्या विकास आराखड्याचं सादरीकरण जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजु एकनाथ शिंदे आणि वर्ल्ड बँक प्रतिनिधींच्या उपस्थितीत I I am Nagpur येथे केलं. नव्या दृष्टिकोनातून गडचिरोली, आकांक्षांपासून कृतीकडे या संकल्पनेवर आधारित सादरीकरणात त्यांनी जिल्ह्याच्या आर्थिक, औद्योगिक आणि सामाजिक रूपांतरणाचा आराखडा मांडलाय. नागपूर विभागातून महास्ट्राईडसाठी निवड झालेला गडचिरोली हा एकमेव जिल्हा होता. जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी सादरीकरणात गडचिरोलीच्या विकासाचं उद्दिष्ट स्पष्ट करताना सांगितलं की सध्या जिल्ह्याचं एकूण उत्पन्न दहा हजार नऊशे एकवीस कोटी असून ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत सत्तावीस हजार तीनशे तीन कोटी नेण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. तसेच प्रतिव्यक्ती उत्पन्न सध्याच्या एक लाख चाळीस हजार आठशे साठ रुपये वरून दुप्पट म्हणजेच दोन लाख ऐंशी हजार तीनशे वीसपर्यंत वाढविण्याचा निर्धार करण्यात आला आहे. राज्याच्या सकल उत्पन्नात गडचिरोली जिल्ह्याचं योगदान सध्या शून्य पॉईंट पंचेचाळीस टक्के असून ते शून्य पॉईंट सात टक्क्यांपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट ठरविण्यात आलं आहे. यासोबतच गडचिरोली जिल्ह्याची स्टील नगरीकडे वाटचाल, सेंद्रिय शेती, वन उपज उपज व पर्यटन विकास, बँकिंग व सामाजिक सुरक्षा सेवा, जलसंपत्ती व मत्स्य व्यवसाय, जी I S आधारित योजना व अवलंबनेसाठी अव अंमलबजावणीसाठी प्रणाली आदी विषयांवरही त्यांनी विकास आराखड्याची माहिती दिलेली आहे. राज्य शासनाच्या मित्र Mission for Transformation of Rural Districts या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली महास्ट्राईड उपक्रमाचा भव्य शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूर येथे I I I I am सभागृहात काल झालाय. त्या परिषदेत महास्ट्राईड उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विभागातून एक जिल्ह्याची निवड सादरीकरणासाठी करण्यात आली होती. गडचिरोली जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांच्यासह वाशिम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, धाराशिव जिल्हाधिकारी डॉक्टर कीर्ती किरण पुजार, जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे या सहा जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्याचा विकास आराखड्याचं सादरीकरण केलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी महास्ट्राईड उपक्रमाला राज्याच्या परिवर्तनाचं माध्यम ठरवून जिल्ह्याचा विकास आराखडा पूर्ण करण्यासाठी आवश्यक ती सर्व मदत करण्यात येईल अशी ग्वाही दिली. कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, वित्त व नियोजन राज्यमंत्री तथा गडचिरोलीचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, मित्र संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व मुख्यमंत्री यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी, मित्र संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर व राणा जगजितसिंह पाटील, उप अपर मुख्य सचिव राजेश कुमार मीना व राजगोपाल देवरा, जागतिक बँकेचे प्रतिनिधी मार्चिन पियाटकोस्की यांची उपस्थिती होती.